काश्मीर येथील झालेल्या आतंकवादी हल्ल्यामध्ये च्या निषेधार्थ अर्धापूर शहरामध्ये पाहू शकता कडकडीत बंद दिसत आहे. पाहू शकता आपण अर्धापूर शहरामध्ये कडकडीत बंद दिसत आहे. मोठ्या प्रमाणात अर्धापूर शहरातील ठोक व्यापारी, किरकोळ व्यापारी यांनी बंदला चांगल्या प्रकारे प्रतिसाद दिलेला आहे. आपण पाहू शकता. महत्त्वाच्या बाबी सोडल्या तर बाकी सर्व काही मार्केट बंद आहे. कडकडीत बंद पाळण्यात आलेला अर्धापूर शहरामध्ये. मेडिकल हॉस्पिटल सोडलं तर जवळपास सर्वच दुकाने या ठिकाणी बंद आहेत.